नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार देशातील सर्व वृद्ध नागरिकांना म्हणजे 60 वर्षावरील नागरिकांना आता सरसकट पेन्शन योजना राबविण्याच्या तयारीत आहे. यामध्ये असंघटित म्हणजे बांधकाम कामगार, घरगुती कामगार अशा सर्व घटकाचा यात समावेश होणार आहे. यामध्ये महिन्याला 1000 ते 1500 रुपये देण्याची योजना शासनाच्या विचारात आहे. त्यामुळे ही योजना कोणत्याही दिवशी चालू होऊ शकते. यामध्ये ज्यांना सध्या पगार आहे पण त्यांना पेन्शन योजना नाही, अशा सर्व कामगारांना ही पेन्शन योजना लागू होणार आहे. असंघटित कामगार हे त्यांचे आयुष्यभर काम करतात, पण म्हातारपणी काम होत नसल्यामुळे ते दुर्लक्षित होतात. त्यांना म्हातारपण हे मुलाबाळावर अवलंबून राहावे लागते. त्यांच्या या आयुष्यभर काम करण्याचा सन्मान म्हणून ही योजना आणली जात आहे. जरी ही योजना सुरू झाली तरी राष्ट्रीय पेन्शन योजनेची जागा घेणार नाही किंवा त्यात विलीनही होणार नाही. देशात असंघटित क्षेत्रासाठी अनेक योजना सध्या चालू आहेत. त्यात अटल पेन्शन योजना आहे. त्यातसुद्धा एखादी व्यक्ती 60 वर्षाची झाल्यावर त्या व्यक्तीला 1000 ते 1500 रुपये प्रत्येक महिन्याला परतावा मिळतो. त्याबरोबरच प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनासुद्धा चालू आहे, ज्यामध्ये घरगुती कामगार आणि मजूर, त्याबरोबरच रस्त्यावरील विक्रेते यांनाही आर्थिक मदत मिळते. याशिवाय पंतप्रधान किसान मानधन योजना सुरू आहे, ज्यामध्ये ठराविक हप्ते भरावे लागतात. त्यानंतर 60 वर्षाच्या पुढे सरकारकडून महिन्याला 3000 रुपये त्या निवृत्त शेतकऱ्याला दिले जातात. आता या नवीन योजनेत 60 वर्षावरील सर्व व्यक्तीला त्याला त्याच्या हक्काचे पैसे खर्च करण्यासाठी ही योजना फायदेशीर ठरू शकते. बऱ्याच कुटुंबात संसाररूपी गाडा ओढताना या वृद्ध व्यक्तीकडे फारसे लक्ष देता येत नाही अथवा त्यांना खर्चासाठी पैसे उपलब्ध करून द्यायला जमत नाहीत, कारण त्यांचे उत्पन्न हे महागाईच्या मानाने खूप कमी असते. त्यामुळे ही योजना चालू झाल्यावर 1000 ते 1500 रुपये त्या वृद्ध व्यक्तीला खूप मोठा आधार होणार आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला आत्मसन्मानाने जगता येणार आहे. धन्यवाद.